रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील वडवळ गावात नव्याने उभारण्यात आलेल्या सुसज्ज ग्रामपंचायत इमारतीचे उद्घाटन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. या नव्या इमारतीमुळे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा मिळणार असून प्रशासनाचे काम अधिक सुलभ आणि प्रभावी होईल असा विश्वास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायत वडवळच्या कार्याचे त्यांनी विशेष कौतुक केले आणि गावाचे सर्व आजी माजी सरपंच यांचा सन्मान देखील त्यांच्या हस्ते करण्यात आला.
मला मनापासूनचा आनंद आहे की आजच्या या उद्घाटन सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची संधी मला त्यानिमित्ताने मिळाली. ग्रामपंचायतीची इमारत ही उत्कृष्टरित्या ग्रामपंचायतीचे सरपंच असतील ज्ञानेश्वरजी, त्याचबरोबर उपसरपंच आमच्या ताई असतील, ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य असतील आणि त्याचबरोबर सर्व माजी सरपंच, माजी ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे सहभागी झालेले आहेत त्यांच्या पुढाकारातून आज ही इमारत ही झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मला खात्री आहे की या ग्रामपंचायतीतून पुढच्या कालावधीमध्ये गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून उत्कृष्ट असं काम केलं जाईल. मी माझ्या वतीने सर्वच जे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आहेत यांना मनापासूनच्या शुभेच्छा. आणि ही जी काही दहा अकरा गावं आहेत याच्यामध्ये शासनाच्या वतीने पुनर्वसित गावं म्हणून जो काही त्यांना निधी हा कबूल केलेला आहे तो सुद्धा शासनाच्या वतीने त्यांना टप्प्याटप्प्यामध्ये प्राप्त होत आहे. काही अशा ग्रामपंचायती आहेत ज्या आता खरं तर सक्षमपणे स्वतःच्या पायावर त्या ठिकाणी उभ्या आहेत. आज जर ही ग्रामपंचायत सुद्धा आपण बघितली तर तीन कोटीपेक्षा अधिक या ग्रामपंचायतीचं उत्पन्न आहे आणि त्यांच्या उत्पन्नातून स्वखर्चातून त्यांनी आज ही ग्रामपंचायतीची इमारत त्या ठिकाणी उभारलेली आहे. पण तरी सुद्धा त्यांच्या ज्या काही मूलभूत सुविधांसाठीच्या किंवा त्यावेळेला पुनर्वसन ज्या वेळेला झालेलं होतं त्यावेळेला शासनाच्या वतीने ज्या जी काही हमी त्यांना देण्यात आलेली होती त्यामध्ये आणखीन जी काही बाकी आहे त्याचा पाठपुरावा हा निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मदत व पुनर्वसन विभागाचे जे मंत्री आहेत मकरंदाबा यांच्याकडे मी स्वतः सुद्धा करीन. आणि त्याचबरोबर या गावासहितच इतर जी काही गावं आहेत त्यांची सुद्धा जर त्या संदर्भातल्या काही जर निवेदनं असतील तर ती सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आणि जे मदत पुनर्वसन मंत्री आहेत यांच्यापर्यंत पोहोचवून अधिकाधिक त्यांना जो निधी आहे किंवा त्यांना जी काय आश्वासन दिलेले आहे त्याची पूर्तता ही कशी करता येईल त्यासाठी पाठपुरावा हा केला जाईल.